महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या आधिपत्याखाली मान्यतेने धाराशिव जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या सहकार्याने आपण या बावीसाव्या राज्यस्तरीय सबज्युनियर वयोगटातील धनुर्विद्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धा काल दिनांक चोवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. रिकर्व, कंपाऊंड आणि इंडियन अशा तीन प्रकारात या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. रिकर्व राऊंड काल संपला. रिकर्व राऊंड झाल्यानंतर आज कंपाऊंड राऊंड चालू आहे. उद्या इंडियन राऊंडच्या स्पर्धा होतील. या स्पर्धेतून चार जानेवारीपासून चार जानेवारी ते बारा जानेवारी छत्तीसगडमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय सबज्युनियर स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघ निवडण्यात येणार आहे. त्यातून खेळाडू, टॉपचे खेळाडू जे आहेत चार चार, त्याप्रमाणे तिन्ही इव्हेंटमधून निवडण्यात येणार आहे. स्पर्धेतून महाराष्ट्रासाठी संघ महाराष्ट्राचा एक संघ निवडण्यात येणार आहे. तसेच या स्पर्धेत आंतरराष्ट्रीय दर्जाचे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पदक विजेते खेळाडूंचाही सहभाग आहे. जसं की आदिती स्वामी, जे की जगजेते म्हणून तिला पाहिलं जातं, ते वर्ल्ड चॅम्पियन आहे. वर्ल्ड कपला तिनं सिल गोल्ड मेडल जिंकलेलं आहे आणि एशियन गेम्स वगैरे बऱ्याच स्पर्धेत असे इंटरनॅशनल लेवलच्या तिनं गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. आत्ता जे केंद्र शासनाने जी यादी जाहीर केलेली आहे अर्जुन अवॉर्डची, त्यात महाराष्ट्रातले दोन खेळाडू आहेत, त्यापैकी आदिती स्वामी एक खेळाडू आहे, तीही स्वतः सहभागी झालेली आहे.
या स्पर्धेत किती खेळाडू सहभागी झालेले आहेत?
या स्पर्धेत टोटल आकडा आहे पाचशे पंचवीसचा आकडा आहे, जे की तीन दिवसात डिवाईड असतात. इंडियन, रिकर्व आणि कंपाऊंड या तिन्ही प्रकारातले म्हणजे तो आकडा आहे. आणि बाकीचे आपले एक अडीचशे जे आहेत, जे पंच, मार्गदर्शक, व्यवस्थापक, स्वयंसेवक आणि संघटनेचे पदाधिकारी यांचा हा बाकीचा आकडा असतो अडीचशे जवळपास.
सर, ह्याला आपल्या खेळा खेळाला शासनाकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. सहाय्यता असेल किंवा त्यांना लागणारं साहित्य असेल, त्यासाठी काय आपण हे करणार आहात?
कोणत्याही खेळाला, खेळाडूला पुढे नेण्यासाठी किंवा त्याचा दर्जा उंचवण्यासाठी अत्याधुनिक साहित्य, प्रशिक्षण ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. प्रशिक्षक तर आम्ही महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या अंतर्गत आम्ही दरवर्षी प्रशिक्षकांसाठी आम्ही कॅम्प लावतो, पंचांसाठी कॅम्प लावतो. आमचा प्रशिक्षकांचा दर्जा उंचवण्यासाठी आमचा प्रयत्न असतो राज्य संघटनेचा. परंतु स्थानिक लेवलला जे इक्विपमेंट आहे, जे साहित्य आहे, ते महागडं साहित्य आहे. त्याच्यासाठी राजाश्रय असेल किंवा बाकीचं असेल किंवा कोणी दत्तक घेणे ह्या गोष्टी असतात. पण स्थानिक लोकप्रतिनिधींचाही त्यात सहभाग असणं फार महत्त्वाचं आहे. जसं की पश्चिम महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असतो. आपल्या इथंही आमदार कैलासदादा पाटलांनी पाच लाखाचा बो आर्यन गरडला आमच्या इंटरनॅशनल खेळाडूंना त्यांना त्यांच्या वैयक्तिक आमदार निधीतून दिलेला आहे. पण त्यांच्याप्रमाणेच आणखीन लोकांनी, आणखीन लोकप्रतिनिधींसह पुढे येणे महत्त्वाचं आहे. शासनाच्या काही स्कीम आहेत, नाविन्यपूर्ण योजना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्यातूनही आपल्याला साहित्य घेता येतात. परंतु त्याच्यासाठी आवड हा भाग फार महत्त्वाचा आहे. बाकीच्यांनी आवड दिलं तर आम्हाला तो भेटल्यानंतर आम्ही आणखीन रिझल्ट देऊ, आम्ही आणखीन खेळाडू घडवून देऊ आपण.
शा धाराशिव शहरात स्पर्धा चालू आहेत, नागरिकांना काय आव्हान असेल?
मागील सतरा वर्षात आपली सहावी स्पर्धा आहे. धाराशिव शहरातील पहिल्यांदा हा धनुर्विद्या किंवा आर्चरी हा खेळ कोणी ओळखत नव्हतं, पण आपण बराचसा बाकीच्या माध्यमातून, आपल्या माध्यम प्रसार माध्यमातून आम्ही या खेळाचा हे लोकप्रियता वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आपल्या माध्यमातूनच आपल्या नाग जिल्ह्यातील किंवा शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की बाबा आपण जास्तीत जास्त संख्येने स्वतः मैदानावर यावं, हा खेळ पाहावा आणि आपल्या खेळ पाल्यांच्या करिअरच्या दृष्टीनं, म्हणजे स्पोर्ट्समध्ये करिअरही करू शकतात, त्या दृष्टीने हा खेळाकडे कसं बघता येईल ते बघा, असे आम्ही आवाहन करू शकतो.